यांच्यावर हल्ला करणाऱ्या राकेश कुमारचा, न्यायमूर्ती भूषण कुमार यांच्यावर हल्ला करणाऱ्या राकेश कुमार यांचा, RTI कायदा आमच्या हक्काचा, भारतीय दलित पॅंथरचा.
सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषणकुमार गवई यांचं कामकाज सुरू असताना त्यांच्या कोर्टामध्ये जे आहे ते राकेश किशोर या वकिलांनी जे आहे ते अपमानास्पद जे भूमिका घेतली होती आणि त्यांच्यावरती बूट फेकण्याचा जो प्रसंग झाला होता, त्यामुळं लोकशाहीला कुठंतरी आळा घातल्याचा प्रयत्न आहे, दहशतवाद निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. त्या अनुषंगानं आज भारतीय दलित पॅंथरच्या वतीनं लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर जे आहे ते निदर्शनं करण्यात येत आहेत. आपल्यासोबत दलित पॅंथरचे कार्याध्यक्ष आहेत संजय भाऊ कांबळे. भाऊ, काय सांगाल, आज आपण निदर्शनं करतायत, काय मागणी आहेत, कशासाठी निदर्शन करतायत?
पहिली मागणी आहे, लातूर जिल्ह्यामध्ये काही नागरिकांनी आमच्याकडे तक्रार दिली आहे, तिथं माहिती अधिकाराची पायमल्ली होत आहे, शासनाच्या आदेशाची सुद्धा पायमल्ली होत आहे आणि राज्य आयोगाच्या आदेशाची सुद्धा पायमल्लीच्या अनेक प्रकार लातूर जिल्ह्यामध्ये आहेत. त्यांना कायद्याचा धाक करायला नाही, शासनाच्या आदेशाचा धाक करायला नाही. राज्य आयोगाचा आदेश होऊन सुद्धा इथले अधिकारी मस्तवाल झालेले आहेत. त्यांच्यावर शिस्तभंगाच्या कठोर कारवाई करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना द्यावेत अशी आमची पहिली मागणी आहे प्रॉपरची. आणि दुसरी गोष्ट, या ठिकाणी माननीय सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषणकुमार गवई यांच्यावर जो बूट फेकून हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, ही घटना नक्कीच निंदनीय आहे. संविधान विरोधी आहे, संविधानाला काळीमा फासणारी आहे, याचाही आम्ही या ठिकाणी निषेध करतो आहोत. दुसरीकडे ग्वाल्हेरमध्ये ॲडव्होकेट अनिल मिश्रा नावाचा वकील या ठिकाणी बाबासाहेबाच्या विरोधामध्ये गरळ ओकतो आहे, संविधानाच्या विरोधामध्ये गरळ ओकतो आहे. म्हणून भारत सरकारनं आम्ही या दोन्ही गोष्टीचा निषेध करून विनंती करणार आहोत, अशा वकिलांना जातीय दहशतवादी ठरवून, देशद्रोही ठरवून यांना अटक केली पाहिजे. नाहीतर मग भविष्यामध्ये असे प्रकार वाढत जातील. भविष्यामध्ये असे प्रकार घडू नये त्याची दक्षता भारत सरकारनं घ्यावं आणि अशा हरामखोर वकिलांना दहशतवादी ठरवून, देशद्रोही ठरवून जेलमध्ये टाकले.
आज आपण हे आंदोलन करताय, निवेदन देताय जिल्हाधिकाऱ्यांना, येत्या काळात काय भूमिका असणार आहे दलित पॅंथर?
दलित पॅंथर ही केडर बेस्ड कार्यक्रम आहे सर, आणि याचं नियोजन काय करायचं हे जाहीर केलं जात नाही. पण एवढा आहे, ज्या ज्या भूमिका जनतेच्या विरोधात असतील त्यांना प्रतिकार करण्यासाठी भारतीय दलित पॅंथर कटिबद्ध आहे.
एकूणच संविधानाचा अवमान करणारे जे वकील आहेत यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी याकडनं, त्यामुळे कुठंतरी यावरती आळा बसला पाहिजे असं निवेदन जे आहे भारतीय दलित पॅंथरच्या वतीनं आज लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात.